तालुक्याच्या वतीने आजच्या या सत्कार समारंभाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव महाडिक सर, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक बाळासाहेब सोळसकर, किसनवीर कारखान्याचे व्हाईस चेअरमन, वाई तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रमोददादा शिंदे, कोरेगाव तालुक्याचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू साळुंके, आमचे दुसरे नेते तानाजीराव मदने, बाळासाहेब भोयटे बापू, सूर्यकांत बर्गे, संभाजीराजे शिंदे, सुनील बाबा साबळे, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक रामभाऊ लेंडे साहेब, वाई पंचायत समितीचे माजी सभापती सत्यजित दादा वीर, किसनवीर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष अरविंद कदम, रहिमतपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वासुकाका माने, जालिंदर कदम, अरुण माने, संभाजीराव चव्हाण, कोरेगाव पंचायत समितीचे माजी सभापती संजय झवर, कोरेगाव नगरपंचायतीचे नगरसेवक संजय पिसाळ, कोरेगावचे माजी सरपंच प्रभाकर तात्या बर्गे, राहुल बर्गे, हनुमंत भोसले, विकास साळुंके, किसनवीर कारखान्याचे संचालक ललित मुळीक, सातारा जिल्हा परिषदेचे कृषी विभागाचे सभापती मंगेशदादा धुमाळ, किसनवीर कारखान्याचे संचालक सचिन साळुंके, राजू काका भोसले, भगवानराव गाडवे सॉरी भगवानराव घाडगे, कोरेगाव बाजार समितीचे chairman P C Bhosale, Rahul Nikam, Pramod Dhumal, माजी चेअरमन जयवंत घोरपडे, विशाल शिंगटे, दिलीप आयरेकर, कल्याण भोसले, कोरेगाव पंचायत समितीचे माजी उपसभापती संजय साळुंके, राहुल साबळे, दिलीप नाना कदम, माजी कोरेगाव पंचायत समितीचे माजी सभापती राजाभाऊ जगदाळे, बाजार समितीचे माजी चेअरमन प्रतापराव कुमुकले, राजेंद्र गाडगे, रवी सर, बोधे सर, नाना भिलारे, चंद्रकांत निकम, दत्तात्रय बहिटे, प्रल्हादराव माने, अर्जुनदादा वीर, ज्ञानदेव कदम, सुरेश निकम, सागर लेंबे, बबनदादा भिलारे, विजय ॲडव्होकेट विजय शिंदे, श्रीमंतदादा झांजुर्णे, श्रीमंत भाऊ झांजुर्णे, बाजार समितीचे माजी संचालक गुलाब जगताप, संगीता देशमुख आणि जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा संगीता आपलं सीमा जाधव, ओमकार चव्हाण, हनुमंतराव पिसाळ, घनश्याम शिंदे, संदीप धुमाळ, सागर लेंबे, सचिन पोळ, किशोर गायकवाड, विजय सर, विजय जाधव सर, अजिंक्य कदम, संभाजीराव चव्हाण, कोरेगाव शहराचे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक नेते विलास काका बर्गे, सुभाषराव बर्गे सर उपस्थित. आता सर्वच नाव घेण्यासारखी मान्यवर मंडळी आहेत, ज्यांचं कुणाचं नाव राहिलं असेल त्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि आमच्या कुटुंबावर मनापासून प्रेम करणारे तुम्ही कोरेगाव तालुक्यातील सोळशीपासून तारगावपर्यंतचे आपण सर्व प्रमुख आणि जाणते कार्यकर्ते. खरं म्हणजे वाई तालुका हा माझा जरी जन्म देणारा तालुका असला तरी खरं कोरेगाव तालुका ही माझी कर्मभूमी म्हणायला हरकत नाही. राजकारणाची सुरुवात झाली साधारण नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली आणि तात्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष झाले. पुन्हा साहेबांनी त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं आणि मग जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने आम्ही भावभावांचा आमचा संपर्क वाढायला सुरुवात झाली.
कोरेगाव तालुक्यावर या बाळासाहेबांनी मगाशी सांगितलं, एकोणीसशे सदुसष्ट पासून तात्यांचं आणि या कोरेगाव तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्याचं, विशेषतः उत्तर भागातल्या लोकांचे, सुरुवातीला तात्या सभापती झाले आणि या उत्तर भागापासून तात्यांचे संबंध सुरुवात झाली आणि मग हळूहळू कारखान्याचे तात्या संचालक झाले, पुन्हा कारखान्याचे चेअरमन झाले आणि मग राहिलेल्या कोरेगाव मध्ये सुद्धा तात्यांचे सगळीकडे संबंध निर्माण व्हायला लागले. कार्यकर्ते तात्यांच्या जवळ यायला लागले. तात्यांची कामकाजाची पद्धत, तात्यांची सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्याची पद्धत, कुणाच्याही पाठीमागं रात्रीच्या बारा वाजता जरी हाक मारली तरी उभं राहण्याची पद्धत आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तात्यांनी कोरेगाव तालुक्यातील एक विश्वास निर्माण केला की माझ्यावर कोणतंही रात्रीचं बारा वाजता जरी संकट आलं तरी माझ्यासाठी धावून येणारं कोण आहेत तर ते तात्या आहेत. तात्यांच्याकडे मी रात्री एक वाजता जाऊ दे, दोन वाजता जाऊ दे, तात्या माझा फोन उचलणार, जे काय असेल ते काम मार्गी लावणार. इतका विश्वास या तालुक्यांच्या या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तात्यांनी निर्माण केला आणि तीच परंपरा मग पुढं मकरंद आबा आमदार झाले. मी या तालुक्यामध्ये थोडाफार संपर्कामध्ये होतो आणि तीच परंपरा आम्ही भावभावांनी पुढं चालू ठेवली. राजकारणामध्ये नंतर बरीच स्थित्यंतरं झाली. बाळासाहेबांनी सांगितलं की कारखाना घेतला आणि काका भाषण करायला लागले. खरंय, राजकारणात तुम्ही मंडळी सुद्धा मला पाहत होता, मी कोरेगाव तालुक्यात फिरत होतो, पण मी कधी कुठं स्टेजवरून भाषण असं कधी करत नव्हतो. तुम्ही सर्व मंडळी बोलायचं, मी आपलं शेजारी बसून तुमचं सर्वांची भाषणं ऐकायची, जी काय तुम्हा मंडळींना लागेल राजकारणामध्ये ती मदत करायची मनापासून. अशा पद्धतीचे राजकारणामध्ये कुठं आपण इलेक्शन लढावं आणि आपण कुठंतरी सत्तेवर जावं हे कधी मनामध्ये माझ्या बाळासाहेब आलं नाही.
सुरुवातीपासून तात्यांचं राजकारण होतं. चाळीस पन्नास वर्ष तात्यांनी या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं आणि पुढं तात्यांचा वारसा कुणी चालवायचा राजकारणामध्ये कुटुंबामध्ये, तर तो मकरंद आबांनी चालवायचा असं आमच्या सगळ्या कुटुंबाने ठरवलं होतं. त्यामुळं जे काही राजकारणामध्ये होईल ती आबांना पडद्याच्या पाठीमागे राहून मदत करायची असं आम्ही दोन्ही भाऊभाऊ, मिलिंद दादा आणि मी, आम्ही दोघांनी आपलं त्याचं सगळं इलेक्शन करायचं, त्याचे काय राजकीय जे काय असेल काम ते आपलं पाठीमागे राहून करायचं आणि एवढीच माफक आमची राजकीय महत्वाकांक्षा होती. परंतु तुमच्या सगळ्या मंडळींचं मनापासून प्रेम, जिल्हा बँकेवर प्रथम काम करण्याची संधी दिली. वाईमध्ये बाळासाहेब साधारण अठ्ठावन्न एकोणसाठ विकास सेवा सोसायटी होत्या. बँकेच्या इलेक्शनला पक्षाच्या नेत्यांनी मला तिकीट दिलं आणि पन्नास मतं, एकोणपन्नास पैकी पन्नास मतं, एक मत बाद झालं. विरोधकाला फक्त आठ मतं मिळाली आणि मला पन्नास मतं मिळाली आणि एक मत बाद झालं. सुरुवातीला बँकेवर सहा वर्ष काम केलं. बँकेचा सगळा अतिशय बारकाईने अभ्यास केला आणि नंतरच्या पाच वर्षात पुन्हा तुम्हा सगळ्या मंडळींच्या आशीर्वादाने बँकेवर संचालक म्हणून माझी नियुक्ती झाली. ती इलेक्शन बाळासाहेब वाई तालुक्याने बिनविरोध दिली. मागच्या पाच वर्षाचं सहा वर्षाचं केलेलं काम पाहून तालुक्यातील जनतेने मला जिल्हा बँकेवर बिनविरोध पाठवलं. आमच्या वाई विधानसभा मतदारसंघामध्ये चार संचालक होते. मी एक, मकरंद आबा जिल्हा कॅटेगरीतनं संघाच्या आणि राजू शेठ राजपुरे महाबळेश्वरमधून, दत्तानाना खंडाळामधून, चारीच्या चारी शिटा वाई तालुक्यातल्या, महाबळेश्वर तालुक्यातल्या आणि खंडाळा तालुक्यातल्या लोकांनी बिनविरोध निवडून दिल्या. आणि मग पुन्हा नेते मंडळींनी, जिल्ह्यातल्या सर्व नेते मंडळींनी, राज्यातल्या सर्व नेते मंडळींनी, मग पवार साहेब असतील, अजितदादा असतील, रामराजे असतील, या सर्व नेते मंडळींनी जिल्हा बँकेचं अध्यक्ष म्हणून मला काम करण्याची संधी दिली. आणि गेले आता अडीच तीन वर्ष झालं जिल्हा बँकेवर मी काम करतोय. बँक कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब, बाळासाहेब देसाई, किसनवीर आबा आर डी पाटील यासारख्या मोठ्या दिग्गजांनी ही बँक उभी केली आणि आज त्या नेत्यांच्या किंबहुना त्यानंतर विलास काका असतील, अभयसिंह महाराज असतील, तात्या असतील, अनेक दिग्गजांनी या बँकेचं नेतृत्व केलं आणि ही बँक राज्यातच नाही तर देशामध्ये एक नामांकित बँक म्हणून या बँकेचा गौरव आज सगळीकडे होत आहे. गेल्या वर्ष दीड वर्षापूर्वी देशाचे सहकार मंत्री आणि यांनी जिल्हा बँकेचा सातत्याने दहा वर्ष सातत्याने चांगला परफॉर्मन्स बद्दल आपल्या सातारा जिल्हा बँकेचा गौरव केला. म्हणजे देश पातळीवर सुद्धा बँकेचा नावलौकिक झाला. राज्यामध्ये नाबार्ड सारखे किंवा जेवढे बँकिंग मधले पुरस्कार आहेत ते सगळे पुरस्कार आपल्या जिल्हा बँकेला प्राप्त. चालू वर्षामध्ये एकशे ऐंशी नव्वद कोटीचा एकत्रित नफा झाला आणि खरं तर नफा साधारण पंच्याऐंशी कोटीचा झाला. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक ही एकमेव अशी या देशात राज्यात बँक आहे की आपण या राज्याच्या सहकाराला दिशा देण्याचं काम केलं. मला आठवतंय, तात्या बँकेचे चेअरमन होते आणि जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये पहिल्यांदा शून्य टक्क्यांनी पीक कर्ज वाटप करण्याचा निर्णय तात्यांनी त्या काळात घेतला. पुढे तो राज्य शासनाने स्वीकारला आणि संपूर्ण राज्यामध्ये ती योजना लागू झाली. मला तुम्हाला सांगायला अतिशय अभिमान होतोय की जिल्हा बँकेला जो नियमित नफा होतो त्यातल्या चाळीस ते पंचेचाळीस टक्के नफा हा आम्ही परत कर्मचारी असतील, आमचे शेतकरी असतील किंवा सोसायटी असतील यांना टोटल चाळीस ते पंचेचाळीस टक्के नफ्यातील आम्ही परतावा देतो. बँकेचा जुना व्याजदर होता बाळासाहेब, मी चेअरमन होण्याच्या आधी तेरा टक्के बँकेचा व्याजदर होता. मी चेअरमन झाल्यानंतर हा व्याजदर सगळे व्याजदर दहा टक्क्याच्या आत आणले आम्ही. दहा टक्क्याच्या आत व्याजदर आणायचं कारण असं की आमचा शेतकरी जो आहे तो निसर्गावर अवलंबून त्याची शेती असते आणि मग त्याला जर का तेरा टक्क्यांनी आज व्याजदर आपण दिला तर तो त्याला न परवडणारा होता. त्यामुळं आम्ही सगळे व्याजदर दहा टक्क्याच्या आत आणलेत. शिवाय दरवर्षी मध्यम मुदत आणि दीर्घ मुदती कर्जाला आम्ही बाळासाहेब व्याज परतावा देतो आठ टक्क्यापासून ते पाच टक्क्यापर्यंत. म्हणजे फक्त पाच टक्क्यांनी तुम्हाला मध्यम मुदत आणि दीर्घ मुदतीचा कर्ज भरावं लागतं. अशा पद्धतीचं आम्ही शेतकऱ्यांना व्याज परतावा देतो आणि शेतकऱ्यांना मदत करण्याचा बँकेच्या माध्यमातून प्रयत्न करतो. मला तुम्हाला अजून एक बँकेची योजना सांगायची, ती अतिशय महत्त्वाची योजना आहे. शेतकऱ्यांच्या मुलांनी देशांतर्गत आणि देशाच्या बाहेर शिक्षणासाठी जावं याच्यासाठी देशांतर्गत तीस लाख रुपये शून्य टक्के व्याजाने आणि देशाच्या बाहेर चाळीस लाख रुपये शून्य टक्के व्याजाने, म्हणजे ज्यावेळी त्या विद्यार्थ्याला नोकरी लागेल, त्याचं शिक्षण पूर्ण होईल, त्याच्यानंतर आम्ही त्याच्याकडून व्याज त्या रकमेचं घेतो आणि तोपर्यंत त्याला मग त्याचा कोर्स दोन वर्षाचा असेल नाही तर चार वर्षाचा असेल, त्याला तोपर्यंत शून्य टक्के व्याजदराने आम्ही कर्ज उपलब्ध करून दिलंय. आणि या करण्यामागचं आमचं कारण असं आहे की आज कॉम्पिटिशनचं जग आहे आणि आमचा दिवसेंदिवस शेती ही लोकांची कमी कमी होत चाललेली आहे. त्यामुळं आपल्या शेतकऱ्याचा मुलगा हा शिकला पाहिजे, नुसतं शिक्षण घेतलं नाही त्यांनी पाहिजे तर त्यांनी उच्च शिक्षण घेतलं पाहिजे, देशात देशाच्या बाहेर त्यांनी जायला पाहिजे. आणि हा दृष्टिकोन डोळ्यापुढं ठेवून संचालक मंडळाने हा निर्णय घेतला. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ग्रामीण भागातील आपली शेतकऱ्यांची मुलं ही उच्च शिक्षणासाठी बाहेर जावीत यासाठी या योजनेचा तुम्ही सगळ्यांनी प्रसार करावा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यावा, हे मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. बाळासाहेबांनी मगाशी सांगितलं, अनेक वक्त्यांनी सांगितलं की किसनवीर कारखाना आपण घेतला. परिस्थिती अशी होती, कारखाना घेण्याच्या आधी कारखाना लढावा हे आमच्या भावांच्या डोक्यात नव्हतं. किंबहुना त्या कारखान्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही, कारण त्या कारखान्याचं संपूर्ण वाटोळं झालेलं आहे. त्या कारखान्यावर नऊशे हजार कोटीचं कर्ज झालेलं आहे आणि हा कारखाना वाचू शकत नाही. आम्हीच काय, परमेश्वर सुद्धा हा कारखाना वाचू शकत नाही अशी या कारखान्याची परिस्थिती होऊन बसलेली होती. अतिशय चुकीच्या पद्धतीने मॅनेजमेंटनी कामकाज केलं होतं. एकोणीस वर्ष हा कारखाना त्यांच्या ताब्यामध्ये होता आणि पन्नास वर्षाची परंपरा असलेला कैलासवासी किसनवीर आबांनी स्थापन केलेला कारखाना आज लिलावाच्या उंबरठ्यावर आणून ठेवला. अशी भयानक परिस्थिती या कारखान्याची झाली. परंतु बाळासाहेब एकवीस बावीस साली आपण पाहिलं, तुम्ही आठवत आठवा की ऊसाचं क्षेत्र जादा झालं, किसनवीर कारखाना बंद पडलेला.
आणि शेतकऱ्यांना पाच हजारापासनं तोडणी वाहतुकीसाठी पैसे द्यायला लागले. पुढं पुढं जसजसे दिवस जातील आणि उन्हाळ्याची तीव्रता वाढत जाईल तसं तसं एप्रिल मे मध्ये तर आमच्या वाई तालुक्यामध्ये तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये एकराला शेतकऱ्यांना द्यावे लागले. आणि मग सगळ्या बाजूनी कार्यकर्त्यांचं आणि शेतकऱ्यांचं म्हणजे लग्नाला जरी आम्ही गेलो किंवा एखाद्या मैतीला जरी आम्ही गेलो तरी सुद्धा लोक तिथं आम्हाला म्हणायची की काका आबा काही झालं तरी तुम्ही आता यंदा कारखाना सोडू नका, काही करून हा कारखाना मध्ये तुम्हाला लक्ष घालावं लागेल आणि हा कारखाना वाचवण्याचं काम तुम्हाला करावं लागेल. कारखान्याचं बोलणं सोपं होतं की कारखान्याचं इलेक्शन लढणं सुद्धा सोपं होतं, कारण मागच्या मॅनेजमेंटनी लोकांचे जवळपास सत्तावन्न अठ्ठावन्न कोटी रुपये हे मागच्या मॅनेजमेंटनी दिले नव्हते आणि त्यामुळं लोकांच्या मध्ये प्रचंड नाराजी होती. इलेक्शन हे लढायचं, ताब्यात कारखाना शंभर टक्के येणार होता आपल्याला माहीत होतं, पण काय करावं काय नाही अशा परिस्थितीमध्ये काय आपण होतो. आणि मग पवार साहेबांशी चर्चा केली, अजितदादांशी चर्चा केली आणि दोघांनी सांगितलं ठीक आहे आपण हा कारखाना अडचणीतनं बाहेर काढू, तुम्ही कारखान्याचं इलेक्शन करा. मग कारखान्याच्या इलेक्शनला आम्ही सगळ्यांनी तयारी केली, आपण सगळ्यांनी तयारी केली, तुम्ही सगळ्या मंडळींनी दहा हजार मतांनी कारखाना ताब्यात दिला. कारखाना ताब्यात दिला आणि बाळासाहेब चार पाच महिन्यातच राज्यातली सत्ता गेली. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची सत्ता होती, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि आपली सत्ता गेली आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची सरकार. अशा परिस्थितीमध्ये कारखान्याचं काय करायचं हा फार मोठा प्रश्न तयार झाला. तुमच्या सगळ्यांना आव्हान केलं, तुम्ही सगळ्यांनी आव्हानाला साथ दिली आणि दोन महिन्यामध्ये तीस कोटी शेअर भांडवल आपण उभं केलं आणि त्या तीस कोटीवर आपण किसनवीर कारखाना जो बंद पडलेला होता तो आपण चालू केला, करण्याला यशस्वी झालो. दोन वर्ष आपण कारखाना चालवला, शेतकऱ्यांची शंभर टक्के can payment दिली, व्यापाऱ्यांचे पैसे दिले, कामगारांचे बऱ्यापैकी पगार दिले आणि तोडणी वाहतुकीचे शंभर टक्के पैसे दिले. आपण इथपर्यंत यशस्वी झालो. पण तरी सुद्धा कारखान्यावर असलेला सहाशे कोटीचा नऊ बँकांची कर्ज, गेल्या चार पाच वर्ष ही सगळी कर्ज थकीत, बँकांचा तगादा प्रचंड प्रमाणामध्ये, लिलावाच्या नोटिसा एका बाजूला, अशी परिस्थिती या कारखान्याची होती. आणि मग अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही बाकीच्या घडामोडी काय राजकीय घडल्या तुम्हाला सगळं माहिती आहे, त्याच्या मी खोल्यात जाऊ इच्छित नाही. पण मग सर्व सगळ्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला की जर का कारखाना वाचवायचा असेल तर आपल्याला सत्तेच्या बरोबर जायला पाहिजे आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्याला त्यामुळं जाण्याचा निर्णय घ्यावा लागला. आणि मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होतो की किसनवीर कारखान्याला जे चारशे सदुसष्ट कोटी रुपये प्राप्त झाले हे फक्त आणि फक्त अजितदादांच्यामुळे झाले. फक्त तुम्ही विचार करा, महाराष्ट्रामध्ये पंधरा सोळा कारखान्यांना बावीसशे कोटी रुपये दिले एकूण, त्यातले चारशे सदुसष्ट कोटी रुपये किसनवीर कारखान्याला, म्हणजे पंचवीस टक्के रक्कम फक्त मकरंद पाटलांना दिली, एकूण पैशातले पंचवीस टक्के. आणि हे कोण करू शकतं तर फक्त अजितदादा करू शकतात. आणि आपल्याला सगळ्यांना दादा आपले पालकमंत्री होते, तुमच्या सगळ्यांचा अजितदादांशी संबंध आलेला आहे. दादांचं नेतृत्व हे असं आहे की एकदा शब्द दिला की त्यातून माघार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये दिलेला शब्द हा तडीला नेण्याचं काम हे अजितदादा नेहमी करत असतात. हे तुम्ही आणि आपण गेले अनेक वर्ष अनुभवतोय. त्याच पद्धतीने किसनवीर कारखान्याला दादांनी शब्द दिला आणि पन्नास साठ हजार शेतकऱ्यांच्या उपजीविकेचा हा कारखाना किंवा सभासदांच्या मालकीचा हा कारखाना, त्याचप्रमाणे तेरा ते चौदा हजार सभासदांचा खंडाळा कारखाना, या दोन्ही कारखान्यांना दादांनी चारशे सदुसष्ट कोटी रुपये दिल्यामुळं आज हे अडचणीत असलेले सगळे कारखा दोन्ही कारखाने निश्चितपणे या महिन्याभरामध्ये, आता माझे प्रयत्न चाललेत बँकांशी सेटलमेंटचे, एक महिन्याभरामध्ये सगळ्या बँका सेटल होतील आणि निश्चितप्रमाणे पणाने हे अडचणीतले कारखाने आपण दादांच्या मदतीने बाहेर काढण्यास आपण यशस्वी झालो. त्याबद्दल दादांचं मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो. अनेक राजकीय घडामोडी झाल्या. दादांनी भाषणामध्ये सांगितलं की आम्ही आता शरद पवार गटामध्ये, आम्ही आता दादा अजितदादांच्या गटामध्ये, आणि <clears throat> दादांनी आता खासदारकीची जबाबदारी माझ्यावर, दादांनी खासदारकीची जबाबदारी देताना तात्यांचा मुलगा आहे म्हणून दिली किंवा मकरंद आबांचा भाऊ आहे म्हणून दिली असं नाही, तर या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्यासाठी दादांनी ही माझ्यावर जबाबदारी दिली आणि त्यामुळं आता मोठं अडचणीचं दादा तुमचं आणि आमचं काम झालेलं आहे.
तर दादा, राजकारणामध्ये आपण अनेक वर्ष काम करतोय, एकत्रितपणे काम करतोय, आपलं सर्वांचं एकमेकावर खूप मनापासून प्रेम आहे. पण राजकारणामध्ये दादा दिशा चुकली की माणसांचं काय होतं हे मी तुमच्या तालुक्यातली दोनच उदाहरणं देतो तुम्हाला. शंकरराव अण्णा, राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली एकोणीसशे नव्याण्णव साली. शंकरराव अण्णांची दिशा चुकली. पुढं काय झालं? अण्णांचं राजकारण थांबलं, ताईंचं राजकारण या तालुक्यामध्ये चालू झालं. पुढं दहा वर्ष पंधरा वर्ष ताई, किती वर्ष, दहा वर्ष, दहा वर्ष ताईंनी या तालुक्यामध्ये नेतृत्व केलं. राजकारणामध्ये ताईंची दिशा चुकली. पुढं काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती. शशिकांत शिंदेचं नेतृत्व या तालुक्यामध्ये उदयाला आलं. दादा, राजकारणामध्ये दिशा चुकायची नसती, लक्षात ठेवा. योग्य दिशा पकड जो पकडतो तोच राजकारणामध्ये यशस्वी होतो, हे तुम्ही सगळ्यांनी मंडळींनी लक्षात ठेवा. इथून पुढचं पंचवीस वर्ष राजकारण पवार साहेबांवर आपलं सगळ्यांचं मनापासून प्रेम आहे, ते प्रेम शेवटपर्यंत पवार साहेबांच्या आपलं आहे, याच्याविषयी कुणीही शंका घेण्याचं काही कारण नाही. परंतु भावना आणि व्यवहार ह्याचा जर का आपण सांगड घातली तर भविष्यामध्ये इथून पुढचं पंचवीस वर्ष अजित पवारांच्या नेतृत्वाशिवाय आपल्याला पर्याय नाही, हे लक्षात ठेवा. या पश्चिम महाराष्ट्राने यशवंतराव चव्हाण साहेबांचं नेतृत्व दिलं राज्याला, वसंतदादांचं नेतृत्व दिलं, पवार साहेबांचं नेतृत्व दिलं. ह्या मंडळींनी गेले पन्नास वर्ष साठ वर्ष या राज्याचा विकास, आपल्या पश्चिम महाराष्ट्राचा विकास केला. इथून पुढचं पंचवीस वर्ष ही अजित पवारांची आहेत, हे तुम्ही सगळ्या मंडळींनी लक्षात ठेवा. त्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे, राजकारणात दिशा चुकू नका. दिशा चुकली की राजकारणाला फुल स्टॉप लागला म्हणून समजा. त्यामुळं ठीक आहे, आपण बसूया, काही अडचणी असतील त्याच्यावर बसून वेळोवेळी मार्ग काढला जाईल. निश्चितपणाने दादांनी मला खासदार केलंय ते तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवरच केलेलं आहे. मला खासदार होण्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा कुणाचा असेल तर तो कोरेगाव तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा आहे. हे मला तुम्हाला या निमित्ताने अतिशय नम्रपणाने सांगायचे. जे काय मला राजकारणामध्ये आतापर्यंत मिळाले, याच्या पाठीमागे मिळाले, ते निश्चितपणाने तुमच्या प्रेमामुळं, म्हणजे जरी मी वाई तालुक्यातून निवडून आलो तरी कार्यकर्ता म्हणून माझी ओळख तुम्ही करून दिलेली आहे.
याची मला पूर्णपणे जाणीव आहे. दादांनी मला राज्यसभेवर पाठवलंय. जो काही राज्यसभेच्या माध्यमातून तुम्हाला, तुमच्या गावाला, तुमच्या विभागाला जी काही विकासात्मक मदत असेल, जी काही राजकीय मदत असेल, ती शंभर टक्के तुम्हाला ज्या पद्धतीने तात्या तुमच्यासाठी रात्री बारा वाजता एक वाजता उभे असायचे, त्याच पद्धतीने आम्ही दोघंही भावा तुमच्यासाठी कधीही बारा एक वाजता सुद्धा आमच्या घराचे दरवाजे तुमच्यासाठी उघडे आहेत, हे तुम्ही सगळ्यांनी मनापासून लक्षात घ्या. कधीही तुम्हाला थोडं सुद्धा अंतर दिलं जाणार नाही. ज्या पद्धतीने वाई तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना कामाचा मार्फत किंवा इतर राजकीय ताकद देण्याचं काम आमचं कुटुंब करतं, त्याच पद्धतीने कोरेगाव तालुक्यातील माझ्या या सर्व कार्यकर्त्यांना भविष्यामध्ये शक्ती देण्याचं, भविष्यामध्ये बळ देण्याचं काम माझ्या माध्यमातून निश्चितपणाने होईल. याबद्दल तुम्ही कोणीही मनामध्ये तीळमात्र शंका बाळगू नका. ठीक आहे, मधल्या काळामध्ये संपर्क मी मुद्दामून कमी केला होता. जे नेतृत्व होतं इथं त्या नेतृत्वाला काम करण्याची संधी द्यायला पाहिजे. थोडेसे क्लॅशेस होऊ नयेत. एकमेकांशी शेवटी दोन सत्तास्थानं जर का एकत्र आली तर थोडासा संघर्ष होतो, तो संघर्ष टाळला जावा यासाठी मी थोडासा संपर्क कमी केला. पण माझा संपर्क आता इथून पुढं कोरेगावातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये मला आता संपर्क ठेवावा लागेल आणि अजितदादांचं नेतृत्व या राज्यामध्ये बळकट करण्यासाठी, त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस बळकट करण्यासाठी मला अहोरात्र काम करावं लागेल आणि ते मी निश्चितपणाने तुमच्या सर्वांच्या ताकदीच्या बळावर करीन, हे या निमित्ताने मी तुम्हाला आश्वासन देतो. तुम्ही सगळ्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं, अतिशय मनापासून आणि मोठ्या उत्साहाने आनंदाने माझा सत्कार केला, त्याबद्दल तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आमचे पत्रकार बंधू इथं उपस्थित आहेत. मगाशी हनुमानाने तुमचाही नामोल्लेख करायचा राहून गेला. हनुमंतराव बर्गे असतील, आमचे शाहीन शहा असतील, पांडुरंग बर्गे, सोमनाथ शिंदे, सतीश गायकवाड, सर्व पत्रकार बांधव, तुम्ही सर्वजण माझ्यावर प्रेम करणारी मंडळी आहात. तुमचंही मनापासून मी आभार व्यक्त करतो. तुम्ही सर्वजण इथं मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.